रामकृष्ण हरिमाऊली. आशिया खंडातील सगळ्यात मोठा असलेला हरिनाम सप्ताह महंत श्री सद्गुरू गंगागिरी महाराज यांच्या नावाचा आहे. आपल्याला माहीत असेल, आत्ताच नाशिक जिल्ह्यामध्ये मोठा सप्ताह झालेला आपण बघितला असेल आणि त्या सप्त्यात अनेक प्रकारचे वैशिष्ट्य आपण पाहत असेल मित्रांनो. त्यामधलंच एक वैशिष्ट्य म्हणजे आमटी भाकरीचा प्रसाद. ह्या प्रसादाला एक अनन्यसाधारण महत्त्व भक्तांमध्ये आहे मित्रांनो. आसपासच्या प्रत्येक जवळजवळ 4-5 जिल्ह्यातून भाकरी घराघरातून येतात आणि आमटी तिथे बनवली जाते. सातत्याने 7 दिवस आणि 24 घंटे आमटी तयार करण्याचं काम चालू असतं. बघा मित्रांनो, हे आमटीचा प्रसाद कशा प्रकारे तयार केला जातो, कशा प्रकारे वितरित केला जातो आणि भक्तगण किती आवडीनं आणि किती आनंदाने हा प्रसाद ग्रहण करतात मित्रांनो. असे अनेक वैशिष्ट्य ह्या सप्ताहामध्ये असतात आणि आमटीचा प्रसाद अनन्यसाधारण आहे.